आधार अपडेट हे नीट 2025च्या ॲप्लिकेशनसाठी इयत्ता 10वीप्रमाणे आपलं होत नाही आहे. आधार सेंटरवर गेल्यावर आपल्याला वेगवेगळे डॉक्युमेंट मागतात, जन्मदाखला मागतात. आधार अपडेट कसं करायचे या बाबतीतला कालच मी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, सर्व बाबी तुम्हाला समजून सांगितलेल्या आहेत. परंतु काही विद्यार्थ्यांनी समस्या मांडल्या होत्या की आमचं आधार कार्ड अपडेट होत नाही आहे, काय करावं? तर या बाबतीतला एक संपूर्ण छोटासा व्हिडिओ मी तयार केलेला आहे की विद्यार्थ्यांना ज्या समस्या येत आहेत आधार कार्ड अपडेट करताना, तर अशा वेळेस आपण काय करायचं आहे याची विस्तृत माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आधार अपडेट कसे करावे या बाबतीतला व्हिडिओ आपण कालच पोस्ट केलेला आहे. तो तुम्हाला बघायचा असेल तर वरती I button दिलेलं आहे, त्यावरती तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. तर आधार अपडेट करणं सोपं आहे, तथापि काही प्रकरणांमध्ये किंवा विद्यार्थ्यांमध्ये अडचणी येत आहेत आणि त्या अडचणी काय आहेत या बाबतीतलंच विद्यार्थ्यांच्या ज्या समस्या आलेल्या आहेत आधार अपडेट करताना, त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्याच्याविषयी चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये काही सूचना आहेत की आपण काय करायला पाहिजेत. बरेच विद्यार्थी संभ्रमात आलेले आहेत, तर त्यामध्ये आपण काय करायचं आहे नेमकं त्या बाबतीतली चर्चा आता आपण करणार आहोत. काही विद्यार्थ्यांचे अशी समस्या आहे की विद्यार्थ्यांना आधार अपडेट करताना अडचणी येत आहेत आणि डॉक्युमेंट कोणकोणते मागितले जातात ते आता आपण बघूया. आधार अपडेट करण्यासाठी, आधारमधली माहिती दुरुस्त करण्यासाठी आपल्याला नावामध्ये जर आपल्याला दुरुस्ती करायची असेल तर ती फक्त आपल्या आयुष्यामध्ये 2 वेळेस आपल्याला करण्याची मुभा आहे. त्यामुळे नावात बदल करण्याची विद्यार्थ्यांनी घाई करण्याची गरज नाही आहे, कारण आपण जर घाई करून आपले 2 वेळेस नाव बदलले तर त्यानंतर आपलं नाव बदलता येणार नाही आहे. त्यामुळे ते काळजीपूर्वक करायचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना अशा समस्या आलेल्या आहेत की आधार कार्ड जे आहे, आधार सेंटरवर गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी जर आपण 10वीचं प्रमाणपत्र घेऊन गेलो तर ते 10वीचं प्रमाणपत्र ग्राह्य धरत नाही आहेत. अशा काही विद्यार्थ्यांच्या समस्या आलेल्या आहेत, कमेंट आलेल्या आहेत, तर त्या संदर्भात मी माहिती सांगत आहे.
तर आधार अपडेट करताना तुम्हाला जन्मदाखला मागतात आधार सेंटरवर गेल्यानंतर किंवा मतदान कार्ड. जन्मदाखल्याशिवाय आपल्याला आपलं आधार हे अपडेट होत नाही आहे. परंतु काही विद्यार्थ्यांचं असं आहे की आधारवरती वेगळं नाव आहे, म्हणजे ते आपल्याला दुरुस्त करायचं आहे आणि आपल्या दहावीच्या प्रमाणपत्रावर आणि जन्मदाखल्यावर वेगळं नाव आहे. आता सुरुवातीला काय होतं, आपलं नाव टाकलं जातं, जन्मदाखला काढला जातो आणि शाळेत आपलं वेगळं नाव टाकलं जातं. शाळेत वेगळं नाव टाकल्यानंतर काय होते की आपल्या दहावीच्या प्रमाणपत्रावर तेच नाव येतं आणि आपण जन्मदाखल्यावरचं नाव हे वेगळं असतं. आणि मग आता ज्यावेळेस आपण आधारवरती नाव जन्मदाखल्यानुसार असतं आपलं आणि आपलं नाव शाळेत टाकताना वेगळं टाकलेलं असतं, <clears throat> मग अशा वेळेस आपल्याला नाव बदल करावा लागतो आणि तो नावात बदल करण्यासाठी आपण ज्यावेळेस आधार सेंटरवर जातो तर तिथं आपल्याला जन्मदाखला मागितला जातो. आणि मग जन्मदाखल्यावरचं नाव तर इकडं दहावीच्या प्रमाणपत्रावर नाही आहे आणि आपल्याला NTAनं सांगितलेलं आहे की दहावीच्या प्रमाणपत्रानुसार असावं. तर या बाबतीत विद्यार्थ्यांनी जास्त भीती बाळगायचं कारण नाही आहे. जरी NTAनं सांगितलेलं असं दहावीच्या प्रमाणे करा, परंतु आपल्याला ते घाई न करता, इथे आपलं अपडेट न करता जे दहावीचं प्रमाणपत्र आहे ते तसंच ठेवायचं आहे आपल्याला. शक्य असेल जर आपण पॅन कार्ड काढेल नसेल तर पॅन कार्ड काढून घ्या, पॅन कार्डसुद्धा ग्राह्य धरल्या जाणार आहे. त्यानंतर अपार ID generate करून घ्या. अपार IDमध्ये आपल्या दहावीप्रमाणे नाव टाकून तुम्ही अपार ID generate करू शकता. असंही होऊ शकते की आधारऐवजी तुम्ही अपार IDवर सुद्धा तुमचं registration होऊ शकते. त्यामुळे जास्त काळजी करायची गरज नाही. एवढंही करून काहीच नाही झालं तरी आधारवर तेच ठेवायचं आहे नाव. <clears throat> जरी वेगळं असलं आपलं तरी दहावीच्या जे मार्कशीट आहे त्याप्रमाणेच आपण registration करायचं आहे. तशा अनेक संस्थांनी NTAला मेल केलेले आहेत की विद्यार्थ्यांना अशा अडचणी येत आहेत, त्यामुळे आपल्याला registration ला कुठेही बाधा येणार नाही आहे. विद्यार्थ्याचं कधीच NTAकडून नुकसान होत नाही. आत्तापर्यंत तरी डॉक्युमेंटच्या बाबतीत किंवा नावाच्या बाबतीत नुकसान झालेलं नाही आहे. आमच्या संपर्कातल्या अनेक विद्यार्थ्यांच्या अशी समस्या होत्या नावामध्ये, त्याच्यावर आम्ही सोल्युशन दिलेलं आहे. त्याच्यावर सोल्युशन आहे की आपण एवढं सगळं करूनही आपण दहावीच्या प्रमाणे registration केलं, परंतु आपलं नावामध्ये बदल आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण काउन्सिलिंग करतो आहे किंवा कुठेही आपल्याला नावाची अडचण आली असेल तर त्या ठिकाणी आपण एक तहसील कार्यालयामध्ये जाऊन आपले दोन्ही डॉक्युमेंट देऊन ॲफिडेविट करायचं आहे. त्यासाठी तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमचं जर दहावीचं प्रमाणपत्राचं आणि जन्मदाखल्याचं नाव वेगळं असेल आणि ते आधारवर अपडेट होत नसेल तर त्यासाठी काय करायचं आहे, तहसील कार्यालयावरती जाऊन हे आज रोजी आज आपल्याला करायचं नाही आहे. ज्यावेळेस आपल्याला अडचण येईल, अडचण येणार नाही registration ला, परंतु आपल्याला काउन्सिलिंगच्या वेळेस अडचण येऊ शकते, तर त्यासाठी आपल्याला एक ॲफिडेविट करावे लागते आपल्या नावाचं, की नावामध्ये असा बदल आहे. समजा दोन डॉक्युमेंटवर दोन नावं आहेत तर ते दोन्ही डॉक्युमेंट तहसील कार्यालयात घेऊन जायचे आणि त्या ठिकाणी एक स्टॅम्प पेपरवर किंवा ऑनलाईन स्टॅम्प पेपर असेल, जी प्रोसेस असेल त्या प्रोसेसनं आपल्याला ॲफिडेविट करायचं आहे आणि त्याच्यामध्ये उल्लेख करायचा आहे की दहावीच्या प्रमाणपत्रावर आपलं नाव वगैरे सगळं टाकून तहसील कार्यालयामध्ये तुम्हाला ते नेम चेंजचं फॉर्मॅट मिळेलच आणि तिथे जे जे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट त्याला जोडून तुम्ही ॲफिडेविट करून ठेवा. आणि ॲफिडेविट केल्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला नेम चेंजचा समस्या येईल त्यावेळेस तुम्ही ते ॲफिडेविट त्या ठिकाणी प्रवेश प्रक्रियेच्या वेळेस तुम्ही ते सादर करू शकता. त्यामुळे विद्यार्थ्यांनी घाबरून न जाता नावात बदल करण्याची घाई करू नये. नावात बदल ही एक मोठी समस्या आहे आणि ती लवकर सॉल्वसुद्धा होत नाही, कारण आपण नावात बदल केल्यानंतर 30 ते 90 दिवसामध्ये आपलं आधार कार्ड मिळते. त्यामुळे ते खूप अवघड प्रोसेस आहे, त्यामुळे आपण ती प्रोसेस करू नये. आणि सर्वात महत्त्वाचं, हे तुम्हाला नीटचा फॉर्म भरण्यासाठी आवश्यक नाही आहे. तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी कुठेही अडचण येणार नाही आहे. याबाबतीत आणखी काही तुमच्या समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. आणि तुम्हाला नवीन ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरसाल, ॲफिडेविटनंतर तुम्हाला काउन्सिलिंगमध्ये कुठलीही अडचण येणार नाही आहे. अशा पद्धतीची ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तुमचा आधार अपडेट होत नसेल तर ते करू नका. आणि डिटेल माहिती तुम्हाला अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलीच आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तो तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि आपल्या एंड स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला तो व्हिडिओ दिसणार आहे, म्हणून तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्या व्हिडिओमधल्या आलेल्या समस्यावर हा व्हिडिओ तयार केलेला आहे मी. तुमच्या काही अनेक समस्या असतील, तुम्हाला कुठला व्हिडिओ हवा आहे तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला व्हिडिओ शेअर करत चला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.